श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामींची अजून एक गोष्ट सांगणार आहे. आज्ञा मानली पर्जन्ये म्हणजे पावसाने देखील स्वामींची आज्ञा मानली. ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे काय? चला तर त्या गोष्टीबद्दल आज मी तुम्हाला सांगते. ही गोष्ट बऱ्याच जणांना माहिती नसेल. एकदा श्री स्वामी समर्थ सेवेकरी मंडळींना घेऊन एळमिली या गावी गेले. तेथून ते परत येत असताना मुसळधार पाऊस सुरू झाला. त्यामुळे सर्व सेवेकरी काळजीत पडले. तेव्हाच स्वामी मेण्यातून उतरून पायी चालू लागले. त्यामुळे भक्तमंडळी स्वामी हे देखील ओले होतात त्यामुळे काळजीत पडले. पावसामुळे सर्व सेवेकरी मंडळी देखील भिजून चिंब ओली झाली. गुडघाभर पाण्यातून वाट काढत हे सर्व मंडळी दर्ग्याजवळ आश्रयास गेली. थंडीमुळे सर्वजण कुडकुडत होते. त्यात एकही गाव जवळ नसल्यामुळे खाण्यापिण्याची देखील व्यवस्था झाली नाही. तेव्हा सर्व मंडळी स्वामींना बोलली, हे स्वामी समर्था, स्वामी, या पावसामुळे आता मोठी अडचण झाली आहे. कोठेही कोरडी जागा उरली नाही. तेव्हा काहीतरी मार्ग काढा. तेव्हा श्री स्वामी समर्थ उत्तर देत बोलले की तुम्ही पर्जन्याला आमची जागा सोडून वर्षाव करायला सांगा. तेव्हा सेवेकरी मंडळींनी गुरु आज्ञा मानून पर्जन्याला तसे सांगितले व पर्जन्याला तसे सांगताच पर्जन्याने देखील आज्ञा पाळली. पर्जन्याने स्वामींचे स्थान सोडून इतरत्र वर्षाव सुरू केला. अशी ही आपल्या स्वामींची लीला अगाध आहे. श्री स्वामी समर्थ.